सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक बारा हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर नऊशे चार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक चौदा हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे बासष्ट रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे दिंडोरी. आवक एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक सहा हजार सातशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.